राम राम मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचं सर स्वागत आहे. आज सांगायचा मुद्दा आहे मित्रांनो की आज गुरुवार आहे अठरा सप्टेंबर आणि गुरुवारचा बाजार असतो रिसोडचा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. तर बघू शकता तुम्ही आणि पूर्ण म्हशीचाच बाजार आहे. बाजार बैल आले नाहीत आज बाजारामध्ये, कते बैलाचा बंद झाला म्हणा. जास्त पूर्ण जास्त प्रमाणात म्हणलं तर म्हशीच आहेत, तुम्हाला दिस बघू शकता तुम्ही. आणि पाऊस पडलेला आहे, पाणी पण भरपूर चालले. तर बघू आज आपण रिसोडचा म्हशीचा बाजार. दादा किती सांगायला किंमत म्हशीची हो? किती सांगायला किंमत म्हणलं?
किंमत किंमत सांगतो एक एक लाख साठ हजार
दोन्हीचे एक लाख साठ हजार. बरं, गाभण आहेत का? बरं. तर बघू शकता मित्रांनो, दोन्हीचे एक लाख साठ हजार किंमत सांगायला. गाभण म्हशी आहेत, कास बघू शकता तुम्ही. दादा किती किती महिन्याच्या गाभण आहेत?
गाभण गाभण अजून आठ आठ दिवसात दहा दहा दिवसात जातात.
बरं बरं, दहा दहा दिवस घेता समजा जनायला. दोन्ही बिन समजा मुर्रास आहेत का?
हो.
तर बघू शकता मित्रांनो,
किंमत सांगायली
सौदा चालू आहे इकडे बघू शकता.
विचार करा
पंचावन्न किंमत सांगायला इथं.
म्हणून मी म्हणतो जाग्यात आलंय तुमच्यासाठी पोरं होत नाही. पोरं पसंत द्या. द्यासाठी आणली ना, द्याचीच ना, द्यासाठीच आणली ना.
पण पट्ट्याचे मालक तुम्ही.
आम्ही मामा अंगाची गॅरंटी आम्ही घ्यायला लागलो ना.
फक्त काय आता आपण दात पाहून पाहायचे, लंगडी मोडकी आंधळी, फक्त अंग आलं त्याचा मालक तो बरं आहे. दुधाचा तेवढा आला दुधाचा नाही फक्त
बघू शकता पहिला आडू आहे म्हैस.
वरचं पाहून.
दादा किती सांगायला किंमत हो? किंमत किती सांगायला? एक लाख पंधरा हजार. किती घेते, किती दिवस घेते यायला? बर, दहा दहा दिवस घेतात. बघू शकता कास वगैरे दोन्ही पण दहा दहा दिवस घेतात समजा यायला. हिची किती सांगायले?
तुझे एकाहत्तर.
बरं, एकाहत्तर हजार.
हो.
बरं बरं. ही तुमची सगळ्या दुसरी याची सगळ्याच आहेत का?
हो, बंद आहे म्हशी आपल्याच येत आहे.
बरं. आणि किती येत नाही?
कुठं होतं चॅनल?
किती आपलं इकडंच आहे परभणी.
चॅनल कुठं होतं? परभणी कुठं आहे?
परभणी.
परभणी दाखवतो मला भाऊ म्हशी घेऊन.
किती येत ना म्हणलं?
दुसऱ्या.
बरं. आणि टायमाला काय, एका टायमाला काय देते दूध वगैरे?
चार चार देते.
बरं. तर बघू शकता मित्रांनो, दुसऱ्यानं हे म्हणा, दुसऱ्या येताना आणि एका टायमाला चार चार देते समजा, दोन्ही टायमाचा आठ.
आठ.
किती म्हशी आहेत पूर्ण तुमच्या?
सात.
सात म्हशी आहेत का? हे पूर्ण तुमच्याच आहेत काय? बरं. तर दर म्हणजे दर गुरुवारी इथं असतं का बाजार हे तुमचे दावण?
हो, दर गुरुवारी हीच आहे.
आणि दुसऱ्या कुठं, दुसरा बाजार कोणते कोणते?
लोणार.
लोणार का? तर बघू शकता मित्रांनो, दादाची लोणार आणि इथला दर म्हणजे गुरुवारी दावण असती. तुमचं नाव नंबर सांगा ना एकदा.
नाव पंकज परस रामदा धोंडे.
हां.
नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी शंभर एकशे सत्तेचाळीस.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला समजा म्हैस वगैरे घ्यायची असेल तर दादाकडे खात्रीने भेटताल तुम्हाला, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. लोणारला पण असती दावण त्याची आणि इथं पण असती रिसोडला. पशुप्रेमी आपलं चॅनल आहे, पशुप्रेमी चॅनलचं नाव आहे.
हा. अरे बाप. अरे मी पेवर पडचे रे भाई.
किती सांगायला दादा किंमत? किंमत किती सांगायला? पंचावन्न हजार. गाभण आहे का? किती महिन्याची?
दीड महिन्याची, नऊ महिन्याची समजा. किती नऊ दहा दिवस गेले यायला, वीस दिवस समजा, वीस पंचवीस दिवस. गावरानमध्ये आहे का? बरं. बघू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार किंमत सांगायला. गावरानमध्ये आहे. वीस एक दिवस गेले यायला. विकली का रे? केवढ्याला? सत्तर हजाराला. तर बघू शकता मित्रांनो, सत्तर हजाराला गेलेली आहे म्हैस, विकल्या गेली. ही पण नऊ दहा दिवस घेते यायला.
तिथे झाडाला घ्या.
सत्तर हजाराला विकली का?
आपलं काय चॅनल आहे काय?
हम्म.
हो तुम्ही दमदार ना.
किती सांगा दादा किंमत? एक लाख वीस हजार. बर. नाही कास वगैरे बघू शकता मित्रांनो, एक लाख वीस हजार किंमत सांगायला. किती दिवस घेते यायला? पंधरा दिवस का? कोणती जाफर आहे का मुर्रा आहे का? एक लाख वीस हजार सांगायला. बर, एका टायमाला, दोन टायमाला. तर बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. आपलं पशुप्रेमी. किती म्हशी आहे तुमची? एकच आहे का? बरं बरं. तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगता का?
अरुण गलांडे, ब्याऐंशी एकसष्ट एकोणनव्वद झिरो तीन बावन्न.
बरं बरं बरं. तुमचं घरगुती आहे का समजा?
हो, आपण घेतो विकतो.
बरं बरं, घेता विकता समजा. बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
जाफर म्हशी मिळतील आपल्याकडे मोठमोठाल्या, पंधरा लिटर वीस लिटरच्या.
बरं हो बरं, बघू शकता जाफर वगैरे सगळ्या भेटतात, पुन्हा खात्रीनं पूर्ण.
खात्रीन दूध काढून देऊ, दुधाच्या गॅरंटी बरोबर.
बरं बरं. आता ही तेरा लिटर देते समजा, दोन टायमाचं तेरा लिटर. किती येत नाही आता ही?
ही चौथ्याने.
चौथ्या नाही का?
किती सांगाल दादा?
एकदा सांगतो.
एक लाख दहा हजार. बरं, किती दिवस घेते यायला?
तेरा चौदा दिवस घेईल.
बरं,
या बावीसले दहा महिने होतात.
बघू शकता मित्रांनो. बरं
पुढचे दादा धुरा पण लागायची रे.
बरं, तर बघू शकता एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. कास वगैरे बघू शकता तुम्ही. एक लाख दहा हजार किंमत सांगायला, व्यवहारात आल्यावर समजा कमी जास्त होईल. दहा पंधरा दिवस घेईल वेळेला.
चला उतार दिवस पूजा आम्हाला आज आज
किती बता रे भैया, कोण है यहाँ पे? हो,
व्हिडिओ रिसोडचे टॉपचे व्यापारी आहे, जाफर म्हशीतले.
बरं बरं बरं.
जाफर व्यापारी, जाफर म्हशीचे व्यापारी.
ही दावण तुमचीच आहे का?
आपली दावण आहे.
बरं, किती म्हशी आहे दावणीला पूर्ण?
आपल्या म्हशी दहा बारा आहे, एक हलगड आहे.
बरं बरं. तर बघू शकता यांची व्यापारी आहे. दहा म्हशी आहेत म्हणून दावणीला. किती सांगाल दादा किंमत?
याचे पंच्याऐंशी.
हां, बरं. वेलेली आहे का? वेलेली आहे का?
नाही बच्चे.
ठीक आहे, बच्चे आहे ना ते. बरं, ही पूर्ण दावण तुमचीच आहे का? बरं बरं बरं. दर गुरुवारी असते का इथं? बरं. काय किमती काय आहेत म्हशीच्या? बरं, हिची?
तिचे पंच्याऐंशी, तिचे पंच्याहत्तर, तिचे पंच्याऐंशी, तिचे पंच्याण्णव, तिचे पंच्याण्णव.
बरं बरं. हां हां. बरं बरं बरं.
याचे एक पाच.
किती आहे दावणीला पूर्ण म्हशी? दहा. तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण दहा म्हशी आहेत दावणीला आणि प्रत्येकाची किंमत अलग अलग. काही गाभण आहेत, काही वेलेले आहेत. तुमची कोण्या कोण्या बाजारामध्ये दावण असते?
वाशिम, रिसोड, लोणार.
हां हां. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
शेख समीर, शेख जाकीर, बहात्तर त्रेसष्ट नव्याण्णव वीस एकाहत्तर.
हां, बरं. तर समजा ज्यांना कोणाला म्हशी वगैरे पाहिजे असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट करताल ते. चालतं. तर बघू शकता मित्रांनो, दहा दावणीला दहा म्हशी येतात. आणि ज्याला कोणाला समजा हे पाहिजे असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हे गावरानमध्ये म्हैस आहे, बघू शकता गावरानमध्ये म्हैस. गावरान आहे ना?
हो.
बरं.
किती सांगितली याची? हम्म बर, बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे, मुर्रा. कोणाची दादा तुमची? किती सांगायली किंमत?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार. येलेली आहे का? येलेली जनलेली आहे का?
नाही.
नाही, पलीकडची जनलेली आहे का? किती दिवस घेते यायला? बर,
बारा दिवस झाले जात रे,
हो ना, हो.
एकवीस दिवसात दूध वाढते.
तर बघू शकता मित्रांनो, दिवस भरलेले आहेत म्हणून पूर्ण महिने कंप्लीट झालेले आहेत. कास वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे. तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा ना एकदा. नाव, मोबाईल नंबर
पूर्ण नाव सांगायचं?
सांगा ना.
मोहन शंकर बोरकर, बेनबोरी, सत्याहत्तर वीस सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याहत्तर.
हम्म. बर बर. तुमच्या म्हणजे घरगुती म्हशी असतात का विकायला? बरं. दर गु- गुरुवारी आणता का इथं? नाही का? बरं. ही तुमची आहे का दुसऱ्याची? हिची काय सांगायला किंमत? एक लाख वीस हजार. किती दिवस झाले याला येऊन? अकरा दिवस झाले का? आणि ही किती देते दूध एका टायमाला? साडेचार साडेचार. बघू शकता मित्रांनो, दोन्ही टायमाचं नऊ लिटर दूध देते आणि येलेले बघू शकता, खाली वगार आहे. किती सांगायला दादा किंमत हो? मालक बाहेर गेलेला आहे काय? बरोबर.
तर बघू शकता मित्रांनो, खूप मोठा असा बाजार आहे.
तो म्हणजे अजून तुम्ही म्हणता बाळाच्या हिशोबाने.